ते आपलं लाईव्ह चालू झालंय. पहिल्यांदा चेक करावं लागेल आपलं लाईव्ह आलंय का. ठीक आहे. Okay okay. हा हा, काय बोल ना, काय बोल ना, काय बोल ना, काय बोल ना. नमस्कार मित्रांनो, फक्त मला आवाज चेक करतोय मी. नमस्कार मित्रांनो, हा आवाज क्लिअर आहे, व्हॉइस is clear, okay. तर मित्रांनो नमस्कार, नमस्कार. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि माझ्या बहिणींना सुद्धा खूप सारा नमस्कार आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा स्वातंत्र्य दिनाच्या. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज विषय आहे आणि हा मी लाईव्ह करतोय. आता जनरली आपण बरेच लाईव्ह करतोय. आता एवढ्यामध्ये लाईव्ह करत असताना एवढ्यात आपण लाईव्ह करतोय तर त्यामध्ये असं होतंय किंवा आपण जे काही लाईव्ह करतोय तर ते लाईव्ह जे आहेत, हा, तर आपण जे काही लाईव्ह करतोय तर ते लाईव्ह जेवढे करत आहोत ना त्याच्यापैकी बरेच पैकी लाईव्ह जे आहेत ते आपण एक अपडेट द्यासाठी झटकेपट म्हणजे फास्ट अपडेट देण्यासाठी आपण लाईव्ह करतोय. तर सर्वांना नमस्कार परत एकदा. आणि Ladki Bahin Yojna ही राज्यभरामध्ये जी गाजत आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याच्यासाठी खूप युद्ध पातळीवरती जे काम चालू होतं, राज्य सरकारकडून किंवा लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये पैसे देण्यासाठी हा जो सगळा खटाटोप चालू होता. महाअंदाज विचारतायत की आले का? हो हो, पैसे आले. आजपासून पैसे येण्यास सुरुवात झाली आहे असं वाटत होतं किंवा 17 तारखेपासून पैसे येण्यास सुरुवात होऊन जातील. आणि तसंच म्हणजे जी ऑफिशियल स्टेटमेंट होती किंवा ऑफिशियल जे नोटिफिकेशन होतं तर ते 17 तारखेपासूनच पैसे येणार असं ठरलं होतं. बट पैसे आलेले आहेत आणि पैसे आलेले आहेत आणि काही महिलांच्या खात्यावरती ते पैसे गेले आहेत. बऱ्याचशा महिलांच्या खात्यावरती पैसे गेले आहेत. आमच्या घरच्या म्हणजे माझ्या वाईफच्या पण खात्यावरती पैसे आलेत, हे तुम्हाला दाखवतोय. हे बघताय, ठीक आहे, दिसतंय का? हा आहे पोस्ट ऑफिसचा अकाउंट, ठीक आहे. हे बघता इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला एकदम वाईट वाईट दिसत असेल, ठीक आहे. तर याच्यामध्ये हे पोस्टाचं खातं आहे, तर याच्यामध्ये पैसे आलेले आहेत. बोलत होते की बा पैसे येणार नाहीत किंवा काय आहेत ते, त्याच्यावरती आज आपण सायंकाळला लाईव्ह करणारच होतो. बट हा एक खूप चांगला असा अपडेट आला राज्य शासनाकडून आणि किंवा पैसे आलेत तर त्याची तुम्हाला अपडेट द्यायचं होतं. राहिला प्रश्न किंवा बऱ्याच महिलांचे आता प्रश्न असतील किंवा आम्हाला मेसेज नाही आला, आम्हाला कसं कळणार आहे, आमचं फॉर्म अप्रूव्ह नाही झाला किंवा अप्रूव्ह झाला का, तर आमचे पैसे कधी येतील, असंख्य अशी बरीच प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नावरती आपण आज थोडीफार चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात एकंदरीत, आणि त्या चर्चेतून आपल्याला साधायचं आहे किंवा सांगायचं आहे किंवा याच्यामधून पुढे तुम्हाला काय काय अडचणी येऊ शकते किंवा काही अडचणी येणार आहेत, जे काही छोटे मोठे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत. मी 2-3 काही पॉइंट काढलेले आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. पहिलं सर्वप्रथम तर आजच एक अपडेट होती, म्हणजे 13 तारखेची एक अपडेट होती जी आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार होतो आणि त्याच्यावरती सुद्धा आपण बोलणार होतो. मी तुम्हाला ते सुद्धा दाखवतोय, एक मिनिट, ठीक आहे, लॅपटॉपवरती, ठीक आहे, तोपर्यंत ते खुलतंय. तर ते अपडेट मी तुम्हाला सांगणार होतो किंवा त्याच्यामध्ये असं होतं किंवा 31 ऑगस्ट जे काही फॉर्मची जी शेवटची डेट समजल्या जात होती किंवा 31 ऑगस्ट पर्यंत हे फॉर्म जे काही आहेत ते भरायचे आहेत, तर ते फॉर्म 31 ऑगस्ट पर्यंतच नाही तर ते पुढे सुद्धा चालू राहतील, ठीक आहे. तर ते फॉर्म जे आहेत ते पुढे सुद्धा चालू राहणार आहेत. तर त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं शंका किंवा कुशंका बाळगण्याची काहीही गरज नाही. 31 ऑगस्ट पर्यंत जे काही फॉर्म भरल्या गेल्या त्यांना या महिन्याच्या शेवटपर्यंत हप्ते जे दोन्ही महिन्याचे जे पैसे आहेत ते येऊन जातील. बट 31 ऑगस्ट च्या नंतर काय, तर ते फॉर्म जे भरणं आहे ते निरंतर चालू राहील. दुसरी गोष्ट एक की असं होऊ शकते कदाचित की तुमच्या अकाउंटला जे काही पैसे येतील, तुमच्या खात्याला जे काही पैसे येतील, तर ते पैसे मिनिट थांबा, तुम्हाला हा बातमी दाखवतोय. तर जे पैसे येणार आहेत ते पैसे कदाचित तुमच्या खात्याला जे येतील, काही महिलांच्या नाही येणार, ठीक आहे. तर ते का नाही येणार ते पण बोलतोय मी. अरे कुठे गेलो रे बाबा? हा हा, हे वृत्तविशेष होतं, ठीक आहे. महासंवादचं वृत्तविशेष मध्ये 13 तारखेचं वृत्तविशेष होतं. याच्यामध्ये सांगता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला व बाल विकास मंत्री कुमारी तटकरे यांनी आज सर्व विभागीय प्रशांत, हा ठीक आहे, 17 ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये याचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं याचे पैसे टाकले जाणार होते, पण त्याआधीच आजच ते त्याचे पैसे बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आले आहेत, ठीक आहे. तर यामध्ये हे सांगायचं आहे, हा यांची जे माहिती आहे, जे वृत्तपत्र आहे याच्याप्रमाणे जर का सांगायचं झालं तर आतापर्यंत महिलांचे जे 1 कोटी 35 लाख पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म त्यांच्यापर्यंत आलेले आहेत, म्हणजे शासनापर्यंत आले आहेत. किती? 1 कोटी 35 लाख फॉर्म ते शासनापर्यंत यादी तयार झाली आहे त्यांची, पात्र हे लाभार्थी ठरले आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये ते तेवढे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. हे याच्यामध्ये रिजेक्टेड वाले सांगितलेले नाही आहेत. रिजेक्ट किती झाले किंवा त्रुट्यावाल्यांचे तशा पद्धतीचे कुठलेही नमूद केलं गेलं नाही. दुसरी गोष्ट अशी की या जो काही आहे जे 1 कोटी 35 लाख जे फॉर्म आहे तर त्याच्यामध्ये विशेष, आणि ही एक महत्वाची गोष्ट आहे, हेच मी मला सांगायची होती, किंवा यापैकी 27 लाख लाभार्थ्यांचे जे बँक खाते आहेत ते डीबीसी महाडीबीटीसी म्हणजे ज्या आधार कार्ड जो आहे तो बँकेशी सीडेड नाही झाला आहे.
तर तो सीडेड करण्याची गरज आहे. आधार कार्ड बँकेशी लिंक असणं आणि आधार कार्ड बँकेशी सीड असणं याच्यामध्ये फरक आहे. तर तुम्हाला या 2 दिवसामध्ये किंवा उद्या परवा तुम्हाला लवकरात लवकर जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या लवकर तुम्ही जर का बँकेशी सीड केलं तर तुमचं आधार कार्ड तर निश्चितच खूप चांगलं होईल. आता काहींचा प्रश्न असेल की बा आम्हाला कसं कळणार आहे, तर त्याची सुद्धा प्रोसिजर आहे, पण तुम्ही बँकेत जाऊन तपासणी करू शकता किंवा माय आधार या ऍप्लिकेशन वरती जाऊन सुद्धा तुम्ही त्याची पाहणी करू शकता. तसं तुम्हाला युट्यूब वरती बरेचसे व्हिडिओ सुद्धा भेटतीलच पाहण्यासाठी, त्याच्यावरती सुद्धा काही शंका नाही. दुसरं असं की बा समजा तुम्हाला डाऊट असेल किंवा तुमचं कुठलं आधार कार्ड बँकेशी सीड आहे नाही आहे याच्यावरती जर का शंका असेल किंवा माहीत नसेल तर तुम्ही एक उपाय आहे ते करू शकता किंवा पोस्टाचं खातं लगेच निघते, एका दिवसात निघते, त्याचं पासबुक निघत नाही, त्याचं एक कार्ड निघते, ते कार्ड तुम्हाला देते, त्याच्यामध्ये अकाउंट नंबर राहते, ते लगेच काढा, एका दिवसामध्ये तुमचं निघून जाते, ते सुद्धा तुम्ही काढू शकता आणि ते लगेच सीडेड होते, त्याला वेगळं कुठलेही फॉर्म भरण्याची गरज पडत नाही, तर ते सुद्धा तुम्ही काढू शकता. आता प्रश्न येईल की बा आम्ही फॉर्म भरताना वेगळा खातं दिलं होतं, आता वेगळं खातं देऊ किंवा म्हणजे खातं आता खोलू तर काय फरक होईल का? काही फरक पडणार नाही. तुम्ही कोणतंही खातं द्या तरी तुमचे पैसे तुमच्या आधार सीडेड बँकेमध्येच येतील. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीचा चिंता करण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट अशी किंवा काही महिलांना या फॉर्मचे मेसेज आले आहेत, ज्यांना ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्या फॉर्म भरल्यानंतर त्या महिलांना मेसेज आले किंवा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, तुम्हाला पैसे मिळणार आहेत XYZ. ठीक आहे, तर ते मेसेज आले होते. काही महिलांना मेसेज आले नव्हते, पण तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरले त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तपासणी करू शकता की तुमचं फॉर्म अप्रूव्ह झालं का नाही झालं, नाही झालं असेल तर का नाही झालं, त्याचं रिझन कारण समजून त्या ज्या काही त्रुट्या असतील त्या त्रुट्या भरून निघतील. XYZ ज्या काही असतील त्या. फार तर रिजेक्टची यादी खूप कमी आहे, खूप मोठ्या प्रमाणात रिजेक्ट झालेले नाही आहे. ज्यांनी काहीतरी भरणं म्हणजे भरणं केलं त्यांचेच रिजेक्ट झाले असतील तर झाले असतील, नाहीतर बऱ्यापैकी फॉर्म हे सिलेक्ट झाले आहेत. कारण याच्यामध्ये जे फॉर्म आहेत किंवा याच्यामधली जी प्रोसिजर आहे, याच्यामधलं जे किचकटपणा आहे ते काढून टाकलं गेलं होतं, एकदम सरळ आणि साधं सोपं केलं होतं, म्हणून याच्यामध्ये फारसा असा अडचणीचा भाग नव्हता. त्यासाठी फॉर्म रिजेक्ट होण्याला काही कारण नाही आहे. तुम्ही बिनधास्तपणे तुमचं फॉर्म अप्रूव्ह झालं असेलच. ठीक आहे, पण ही शंका न ठेवता तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरले त्यांच्याकडे जा, तुम्ही तपासणी करून घ्या की आमचं फॉर्म अप्रूव्ह झालं का? झालं असेल तर बिनधास्त राहा. मेसेज नाही आला असेल चिंता करू नका, डबल भरण्याची किंवा पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून जरी भरले असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला दिसते फॉर्म अप्रूव्ह झालं की नाही झालं. जर का फॉर्म अप्रूव्ह झालं नसेल तर परत त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत त्या दुरुस्त करू शकता किंवा तुम्ही दुसरं सुद्धा फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर ते मी सांगितलंच. परत एकदा तुम्हाला हे रिमाइंड करतोय किंवा जे फॉर्म आहे ते फॉर्म तुम्हाला 31 ऑगस्ट पर्यंत भरता येण्याची जी तारीख होती ती पुढे निरंतर राहिलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की जे काही फॉर्मचे जे पैसे आहेत ते पैसे आता काही महिलांना अप्रूव्ह झालं फॉर्म पण पैसे आलेले नसतील कदाचित, ठीक आहे, किंवा फॉर्म अप्रूव्ह व्हायचा असेल, फॉर्म भरले 1 ऑगस्टच्या नंतर फॉर्म भरले तर अप्रूव्ह व्हायचं असेल किंवा अप्रूव्ह झालं असेल तर त्याचे पैसे येणार का, हा एक प्रश्न आहे. तर यात हे लक्षात घ्या की शक्यतोवर ज्यांनी ज्यांनी 1 ऑगस्टच्या पलीकडे फॉर्म भरलेत त्यांचे बहुतांश फॉर्म अप्रूव्ह होण्यास आहेत किंवा अप्रूव्ह व्हायला आहेत, अप्रूव्ह झाले असतील तर त्याचे पैसे येतीलच हे सांगता येत नाही. म्हणजे आत्ता, ठीक आहे, 4 दिवस, 2 दिवस, 8 दिवस पण उशीर लागू शकते त्यांना, ठीक आहे. तर हे पण लवकरात लवकर ते पैसे येऊन जातील, त्याच्याबद्दल काही चिंता करण्याची गरज नाही, पैसे येऊन जातील. दुसरं असं की जे काही फॉर्म, जे काही तुम्हाला पैसे येत आहेत ते फॉर्मचे पैसे ही 31 ऑगस्ट पर्यंतच्या ज्या फॉर्मवरती जास्तीत जास्त भर देण्यात आलं, 31 जुलै पर्यंत, जे 31 जुलै पर्यंतचे जे अगोदरचे जे फॉर्म आहेत त्या फॉर्मला ज्यांचे ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांना त्यांना ते पैसे हे मिळतील. पण 1 ऑगस्टच्या नंतर ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांचे फॉर्म काहींचे पेंडिंगवर असतील, पेंडिंग असतील, तर काहींचे अप्रूव्ह झाले असतील तर त्यांना पैसे येण्यासंदर्भात 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस उशीर पण लागू शकते. आणि आता याच्यामध्येच दिलं आहे, जे मी तुम्हाला ही बातमी दाखवली त्या बातमीमध्येच दिलं आहे किंवा 31 जुलै हा जे 1 ऑगस्टच्या पुढचे जेवढे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांचे फॉर्म ची अप्रूव्हची प्रोसिजर ही 17 तारखेच्या पासून किंवा 17 तारखेच्या पुढे चालू होत आहे. तर त्यांचे फॉर्म 17 तारखेच्या पुढे किंवा 17 तारखेनंतर त्यांचे फॉर्म सुद्धा अप्रूव्ह करणं चालू होऊन जाईल. तर त्याबद्दल तुम्ही सुद्धा निश्चिंत राहा. तर ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर भेटून जातील पैसे. तर अशा पद्धतीची ही अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली, नक्कीच आवडली असेलच अशी मला आशा आहे. आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओ आपले नेहमी आता येत राहतील. आपण तुमचे काही सुझाव असतील, ठीक आहे, तर तुमचे बरेचसे सुझाव आहेत जुन्या व्हिडिओंवरचे, त्या सुझाववरती व्हिडिओ बनवणं थोडं जरा अवघड आहे, कारण ते खूप जुने सुझाव होते. नवीन काही तुमचे सुझाव असतील तर त्यावरती नक्की सांगा आम्हाला, तर त्यावरती आम्ही व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला तेवढं विसरू नका. आपलं चॅनल जे आहे ते खूप छोटं राहिलं आहे, मोठं असून सुद्धा खूप छोटं आहे. सबस्क्रायबर बेस किंवा सबस्क्रायबर बऱ्यापैकी आहेत, लाखाच्या घरात किंवा लाखमध्ये सबस्क्रायबर आहेत, बट व्ह्यूज आपले एकदम कमी आहेत, एकदम डाऊन आहेत. याला कारण पण आहे की आपण एक वर्ष चॅनलला गॅप दिली होती, एक वर्ष चॅनल त्याच्यामुळे डेड झालं. तर तुमच्याच आशेवरती आहोत आपण, तर तुम्ही सहकार्य करा नक्कीच आणि आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी मला पाठिंबा करा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आमच्या सेकंड चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केले नसाल तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, ज्याचं नाव आहे BK Bhumesh. तर या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.